भाजपबरोबर हिंदुत्व हे समीकरण कधीपासून तयार झालं, तर 1992च्या बाबरी प्रकरणानंतर. त्यानंतर गल्लीपासून दिल्लीपर्यंत सगळ्याच निवडणुकांमध्ये भाजपनं हिंदुत्वाचा मुद्दा समोर आणलाय. आताही ठाकरेंची मुंबईत सत्ता आली तर मुंबईचा महापौर खान होईल असा एक नवीन प्रचार मुंबई महापालिकेसाठी भाजपनं सुरू केलाय. पण याच मुंबईतल्या एका निवडणुकीतून 38 वर्षांपूर्वी बाळासाहेब ठाकरेंनी एक नारा दिला, ज्यामुळं देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच निवडणुकीत हिंदुत्व आलं आणि त्याच जोरावर बाळासाहेबांनी अशक्य वाटणारा विजय शिवसेनेकडे खेचून आणला. 1987च्या त्या निवडणुकीत बाळासाहेबांनी केलेल्या या प्रयोगामुळेच भाजपला जाग आली आणि हिंदुत्वाचा झेंडा खांद्यावर घेत भाजपनं तोच आपला अजेंडा केला, असं ज्येष्ठ पत्रकार सांगतात. काय झालं होतं त्या निवडणुकीत, बाळासाहेबांनी मुंबईतली ती निवडणूक कशी फिरवली होती, तोच किस्सा या व्हिडिओमधून बघूयात. जनता पक्षातून बाहेर पडून भारतीय जनसंघाच्या नेत्यांनी 1980मध्ये भारतीय जनता पक्ष या नवीन पक्षाची स्थापना केली. खरं तर जनसंघाचे नेते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीत तयार झाले होते, त्यामुळं त्यांची विचारसरणी ही हिंदुत्ववादी होती. पण फक्त हिंदुत्वाच्या मुद्द्यावर पक्षाची राजकीय वाढ होणार नाही याची जाणीव अटल बिहारी वाजपेयींसारख्या नेत्यांना होती. त्यामुळं भाजपच्या स्थापनेनंतर वाजपेयींनी पहिल्याच अधिवेशनात गांधीवादी समाजवादाची घोषणा केली. आत्मा हिंदुत्ववादी असला तरी गांधीवाद आणि समाजवादाचा वेश घेऊन भाजपचा एक नवा अवतार लोकांसमोर आणण्याचा वाजपेयींचा हेतू होता. याच काळात राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून रामजन्मभूमी आंदोलनाचा राष्ट्रीय मुद्दा उचलला होता. पण संघाची पार्श्वभूमी असून सुद्धा भाजप या आंदोलनाकडे तटस्थ नजरेतून पाहत होती. 1984च्या लोकसभेला भाजपनं शिवसेनेसोबत युतीत निवडणूक लढवली होती. पण 1985च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजपनं शरद पवारांच्या पुरोगामी लोकशाही दल म्हणजेच पुलोदसोबत जाणं पसंत केलं होतं. पुलोदमधील शरद पवारांची तेव्हाची एस काँग्रेस आणि जनता पक्षाच्या हातात हात घालून भाजप चालत होता. त्याचवेळी 1987ला विलेपार्लेचे काँग्रेसचे आमदार हंसराज भुगरा यांच्या निधनामुळे विलेपार्लेत पोटनिवडणूक लागली. विलेपार्ले हा तेव्हा काँग्रेसचा गड असल्यामुळं या पोटनिवडणुकीत काँग्रेसचे दिग्गज नेते प्रभाकर कुंटेस बाजी मारणार अशी हवा होती, तर भाजपनं पुलोदच्या प्राणलाल व्होरा यांना पाठिंबा दिला होता. या निवडणुकीत शिवसेनेकडून बाळासाहेबांनी दिलेली उमेदवारीच मोठी वादग्रस्त ठरली. बाळासाहेबांनी पोटनिवडणुकीसाठी तत्कालीन मुंबई महापौर रमेश प्रभूंना रिंगणात उतरवलं होतं. रमेश प्रभूंनी त्याआधी महापालिकेत विरोधकांच्या प्रश्नांना उत्तर देताना होय मी हिंदू महापौर आहे आणि त्याचा मला कमीपणा नाही असं विधान केलं होतं. महापौरांनी आपल्या धर्माचा उल्लेख केल्यामुळं मोठा राडा झाला आणि प्रभू अडचणीत आले. पण बाळासाहेबांनी त्याच रमेश प्रभूंना उमेदवारी दिल्यानं सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. शिवसेना लढण्याआधीच हरली आहे असं बोललं जाऊ लागलं. पण घडलं काहीतरी वेगळंच. पोटनिवडणुकीच्या प्रचारासाठी पहिली सभा लागली. बाळासाहेब हजारोंच्या संख्येनं आलेल्या शिवसैनिकांसमोर भाषणासाठी उभे राहिले. सगळ्यांचं लक्ष बाळासाहेबांकडे होतं आणि बाळासाहेबांनी एक घोषणा करून सभा दणाणून सोडली. ती घोषणा होती, गर्व से कहो हम हिंदू है.
या घोषणेनंतर वारे बदलले. जागोजागी हिंदुत्वाच्या घोषणा ऐकू यायला लागल्या. पोटनिवडणूक असली तरी हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून होणारी ही देशातली पहिलीच निवडणूक होती. शिवसेनेला मिळणारा पाठिंबा पाहून काँग्रेसचं धाबं दणाणलं. काँग्रेसचे तत्कालीन मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण स्वतः मतदारसंघात तळ ठोकून बसले होते. भाजप प्राणलाल व्होरांच्या प्रचारात गुंतलेली होती. बाळासाहेबांच्या एका घोषणेनं या पोटनिवडणुकीचं सगळं चित्रच बदललं. निवडणुकीचा निकाल आला आणि काँग्रेसचा गड असलेल्या विलेपार्ले मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा फडकला. शिवसेनेचे रमेश प्रभू विजयी झाले. पुढं हिंदुत्वावरून केलेल्या प्रक्षोभक भाषणांमुळेच रमेश प्रभू ही निवडणूक जिंकले या मुद्द्यावरून हे प्रकरण कोर्टात गेलं. तेव्हा आधी हायकोर्ट आणि नंतर सुप्रीम कोर्टानं बाळासाहेब आणि रमेश प्रभूंना दोषी ठरवलं आणि रमेश प्रभूंची आमदारकी रद्द केली होती. याच पोटनिवडणुकीदरम्यान केलेल्या भाषणांमुळे सुप्रीम कोर्टानं बाळासाहेबांचा मतदानाचा हक्क 6 वर्षांसाठी काढून घेतला होता. पण या पोटनिवडणुकीचा संदर्भ देत ज्येष्ठ पत्रकार प्रकाश अकोलकर आपल्या अयोध्या ते वाराणसी या पुस्तकात लिहितात की शिवसेनेच्या या विजयानंतर महाराष्ट्र भाजपमध्ये जोरदार हालचालींना सुरुवात झाली. बाळासाहेबांच्या हिंदुत्वाच्या नाऱ्याला सर्व जाती धर्माची वस्ती असलेल्या मुंबईच्या जनतेचा मिळालेला पाठिंबा हा भाजपच्या महाराष्ट्रातल्या नेतृत्वाला जागा करणारा होता. पुलोदच्या उमेदवाराला पाठिंबा देऊन राष्ट्रीय स्वयंसेवक संघातून जन्माला आलेल्या भाजपनं मोठी चूक केली होती. ती चूक भाजप नेते प्रमोद महाजन यांच्या लक्षात आली. एका पोटनिवडणुकीतून देशातल्या हिंदुत्ववादी लाटेचा आवाज महाजनांनी ऐकला आणि या लाटेवर आपण वेळीच स्वार झालो नाही तर त्याचा फायदा शिवसेनेला किमान महाराष्ट्रात तरी मिळणार हे त्यांच्या लक्षात आलं. ताबडतोब त्यांनी ही गोष्ट भाजपच्या दिल्लीतल्या नेतृत्वाला पटवून दिली. तेव्हा लालकृष्ण अडवाणी हे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होते. यानंतर वर्षभरातच पालमपूरमध्ये झालेल्या भाजपच्या बैठकीत पहिल्यांदाच हिंदुत्व हे भाजपच्या अजेंडावर ठळकपणे झळकलं. हिंदुत्वाचा मुद्दा धारधार करण्यासाठी भाजपच्या हाती एक शस्त्र होतं, ते म्हणजे अयोध्येतलं रामजन्मभूमी. तेव्हा विश्व हिंदू परिषदेकडून रामजन्मभूमी आंदोलन जोरात सुरू होतं. त्यामुळं याच मुद्द्याला राष्ट्रीय पातळीवर आणून हिंदुत्व आणि भाजप हे समीकरण घराघरात पोहोचवण्याचं अडवाणी, वाजपेयी आणि भाजपनं ठरवलं. त्यानंतरच भाजपच्या हिंदुत्ववादी असण्यावर खऱ्या अर्थानं शिक्कामोर्तब झालं. हा तर इतिहासच आहे. त्यामुळं आता हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरेंना टार्गेट करणाऱ्या भाजपचा पाया जरी हिंदुत्ववादी असला तरी त्याला राजकीय यश प्राप्त करून देण्यासाठी बाळासाहेब ठाकरेच कारणीभूत ठरल्याचं म्हणता येतं. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी HBT मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.